सफाई योद्धा जो आहे सत्या, तर त्याच्या पत्नीची शालिनीची भूमिका मी साकारत आहे, जिचं आयुष्य म्हणजे तिचं कुटुंब, तिचा नवरा आणि तिच्या दोन मुली अशा ह्याच्यामध्ये ती गुरफटलेली आहे. एकंदरीतच सफाई योद्धा जे आहेत त्यांचं आयुष्य कसं असतं, दिनचर्या काय आहे त्यांची आणि ते समाजासाठी काय करत आहेत या विषयावर भाष्य करणारा चित्रपट म्हणजे अवकारिका. तर मला असं वाटतं की मनाला भिडणारा, आपल्याला आपलासा वाटणारा आणि समाजामध्ये प्रबोधन करणारा, समाज बदल घडवणारा असा हा चित्रपट आम्ही घेऊन येत आहोत 1 ऑगस्ट 2025 रोजी. तर उत्तम कथा तर आहेच, मनोरंजन आहे आणि एक छान संदेश त्यामधून आपल्याला मिळणार आहे की कचरा त्याचं सुव्यवस्थापन कसं केलं गेलं पाहिजे. मला असं वाटतं की कचरा न करणे किंवा स्वच्छता राखणे ही आपली एक बेसिक सवय असते, जी आपल्याला लहानपणापासून घरात लावलेलीच असते. शाळेमध्ये शिकवलं जातं, घरामध्ये सांगितलं जातं. तर ती जर का गोष्ट आपण आपल्या अंगीकारी म्हणजे अंगीकारली आणि जर आपण त्याची काळजी घेतली तर मला असं वाटतं की ती पुढे जाऊन बाकी सफाई कर्मचाऱ्यांना सोप्या जातील त्यांच्या गोष्टी आणि बाय डिफॉल्ट त्या पुढे जाऊन त्याचं जे वर्गीकरण आहे आणि सगळंच पुढची जी गोष्ट आहे ती सोपी केली जाईल.